नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल. आम्ही शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. हे बघा, हे आमचा गजरा गवत आहे. पूर्ण प्लॉट गजरा गवत, हत्ती गवत, लाल नेपियर हे तिन्ही चारे या गजऱ्यामध्ये मिक्स आहेत. हा कमीत कमी 1 एकर जवळजवळ आहे गजरा आहे. सध्या नांगरणी चालू आहे गजऱ्याला. नांगरणी केल्यामुळे गजऱ्याचा जारवा तुटतो, त्यामुळे गजराचे फुटवे जोरदार प्रमाणे वाढतात. बघू शकता. हा लाल नेपियर आहे, तोडणे झालेली आहे एकदाची, नव्याने फुटला आहे. बघू शकता, हा पूर्ण प्लॉट गजरा गवत, हत्ती गवत, लाल नेपियर, 3-4 नमुन्याची चारा मिक्स केलेला आहे. तरी नांगरणी सध्या चालू आहे. या गवतामध्ये आम्ही आता नवीन पद्धत करून बघणार आहोत. या गजऱ्यामध्ये आम्ही नांगरणी करून, वखरणी करून यामध्ये आम्ही अमेरिकन मक्का हा चाराची टोकन पद्धतीने लागवड करणार आहोत. तरी तुम्हाला आम्ही लागवड करता वेळेस दाखवून देऊ कशा प्रकारे केली, जमलं का नाही, हे सर्व व्हिडिओ आम्ही तुम्हाला टाकत जाऊ. आता हे नांगरणी चालू आहे. नांगरणी केल्यानंतर आज नांगरणी करून उद्या वखरणी करणे, नाही तर आज जमलं तर आज वखरून त्यानंतर लगेच टोकन पद्धतीने एक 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 बी टाकून देणे. गजऱ्याच्या मधामधामध्ये जिथं रिकामी जागा तिथं बघायचं, करून बघायचं, झालं तर सक्सेस होईल, नाही तर नाही. ठीक आहे, आम्ही तुम्हाला पुढील माहिती सांगू लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये.